सगळ्यांच्या आवडीचं आणि टिफिनसाठी मस्त असं sandwich आपण इथं बनवतोय. चटणीसाठी इथं एक वाटीभर कोथिंबीर साफ करून घेतली, त्यामध्ये थोडासा पुदिना घालूया. आवडीनुसार मिरच्या आपण इथं वापरतोय. आलं घातलेलं आहे, कढीपत्त्याची काही पानं पण मी इथे नेहमी वापरते. आणि पंढरपुरी डाळ जी आहे ती अगदी मूठभर आपल्याला घालायची. चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं, अर्धा चमचा लिंबाचा रस घेते आणि या चटणीचा रंग हिरवागार राहावा म्हणून आपण इथं बर्फ किंवा थंड पाण्याचा वापर करूया. आणि ही चटणी जी आहे ती एकदम बारीक करून घ्यायची, पण जास्त पातळ करायची नाही, थोडीशी घट्ट सरस ही आपल्याला किंवा दाट सरस ही चटणी हवी आहे. आता ही चटणी थोडा वेळ बाजूला ठेवूया. दुसरं थोडंसं वाटण बनवते. 2-3च लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि 2-3 मिरच्या घेतोय. हे पण आपण ओबडधोबड वाटून घेतलंय. पॅनमध्ये तेल चांगलं तापल्यानंतर जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची पानं काही घालतीये मी. आणि जे वाटण करून घेतले आलं लसूण मिरचीचं ते थोडंसं इथं आपण परतून घेऊया. हळद घालून घेते अर्धा चमचा आणि नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालतीये. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर उकडलेले 3 ते 4 बटाटे जे आहेत ते आपण इथे वापरतोय. बटाट्याची ही जी भाजी आहे ती आपल्याला सँडविचमध्ये वापरायची. शेवटी गरम मसाला अर्धा चमचा घालून लिंबू रस मी थोडासा घेतलाय. मस्त अशी भाजी आपण इथे परतून घेऊया. असं sandwich बनवलं तर टेस्ट खूप भारी येते. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. इथे मी काकडी आणि टोमॅटो जे आहेत ते गोलाकारमध्ये चिरून घेतली. इथं शिमला मिर्च, गाजर, ढोबळी मिरची अशा गोष्टी तुम्ही यूज करू शकता. sandwich बनवायला सुरुवात करतोय. ब्रेडला मस्त बटर लावून घ्यायचं एका स्लाइसला, त्याच्यावरती हिरवी चटणी जी आहे ती पण आपण लावून घेऊया. आता बटाट्याची भाजी मी इथे व्यवस्थित पसरवून घेते, जास्त लावायची नाही. एक लेअरच फक्त इथं भाजीची दिल्यानंतर काकडी आणि टोमॅटो जे आपण चिरून घेतले ते पण आपण यावरती ठेवतोय. चाट मसाला आपण इथं घेतोय, तसंच काळं मीठ पण मी या ठिकाणी वापरलेलं आहे. मस्त वरतून चीज आपण किसून घेऊया, आवडीनुसार चीजचा वापर करायचा आहे. दुसरी जे स्लाइस आहे त्याला इथं टोमॅटो सॉस लावून घेते, ती स्लाइस आपण इथं सँडविचवरती ठेवतोय. थोडंसं प्रेस करायचं आणि वरतून आपल्याला इथं बटर लावून घ्यायचंय. गॅस चालू करून थोडंसं इथं टोस्टर गरम करून घेतलंय, त्यामध्ये बटर घालतेय आणि सँडविचची जी बटर लावलेली बाजू आहे ती आपण वरती ठेवतोय. लो ते मीडियम फ्लेमवरती आपण इथं sandwich जे आहे ते दोन्ही बाजूनी शेकून घेऊया. काही मिनिटातच हे sandwich शेकलं जातं. दोन्ही बाजूनी तुम्ही बघता रंग खूप सुरेख आलाय, मस्त खरपूस असं sandwich आपल्या इथं तयार झालेलं आहे. sandwich आपण प्लेटमध्ये काढून घेतोय आणि ते कट करून घेतोय. यावरती आवडीनुसार आपल्याला काही गोष्टी लावून घ्यायच्या, तर मी इथं बटर लावते थोडंसं. हिरवी जी चटणी आहे ती आपण थोडी इथे लावूया, सॉस लावून घेऊया आणि मस्त आवडीनुसारच आपल्याला इथे चीज जे आहे ते व्यवस्थित किसून घ्यायचंय. मस्त असं sandwich तयार होतं, टेस्टला अतिशय भन्नाट लागतं. गरम गरम सर्व करा. चॅनल आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला प्लीज विसरू नका. भेटूया परत नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.